नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur कृषी पंप योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये मी NitinkendreVlogs तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की तीन एच पीची जी मोटार आहे ते किती पाईपापर्यंत पाणी मारू शकते. तर आपल्याकडं तशी एक कमेंट आली होती की तीन एच पीची जी मोटार आहे ते दोनशे पाईपापर्यंत पाणी मारू शकते का? तर हा विषय आहे आपला. तर शेतकरी बांधवांनो, या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. तर प्रत्येक शेतकऱ्याच्या कमेंटवरती आपण एक व्हिडिओ बनवत आहोत. आपल्याला खूप कमेंट आल्या आहेत, त्यांच्या कमेंटनुसार आपण ते व्हिडिओ बनवलेले आहेत. ते सर्वसामान्य जे शेतकरी बांधव आहेत त्यांचे जे कमेंट आहेत त्या कमेंटवरती त्यांचे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आम्ही व्हिडिओद्वारे करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुमचे जे प्रश्न आहेत ते आमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी सोपं होऊन जाईल. तर शेतकरी बांधवांनो, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. magel tyala saur कृषी पंप योजनेचा नवा एक व्हिडिओ आहे, महत्त्वाचा अपडेट आहे आणि महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित magel tyala saur कृषी पंप योजना योजनेअंतर्गत ही योजना महाराष्ट्रात राबवण्यात येते. आतापर्यंत या योजनेअंतर्गत नऊ लाख शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ भेटलेला आहे आणि त्यामध्ये काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत की जे तीन एच पीची जी मोटार आहे ती दोनशे पाईपापर्यंत पाणीचं प्रेशर मारू शकते का, ते किती पाणी मारू शकते, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, कालचा आपण एक शेतकऱ्याचा इंटरव्ह्यू घेतला, त्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. तर त्यांची जी मोटार होती ती जे सोलार पंप आहे तो शक्ती कंपनीचा शक्ती कंपनीचा आहे. तर जे कंपनी आहे तिचा त्यांचा जे मोठा सोलार पंप आहे तो साडेसात एच पीचा आहे आणि त्यांची जी पाईपलाईन आहे ती एक दोनशे पाईपाचीच आहे आणि त्या पाईपलाईनवरती त्यांचं सात एकर जे सिंचन आहे ते शक्य आहे. त्यांची जी मोटार आहे ते बारा तास पाणी मारते आणि त्यांच्या त्याच्या त्यांच्या त्या मोटरमध्ये म्हणजेच सौर कृषी पंपाची जी साडेसात एच पीची जी मोटार आहे ती दोनशे पाईपापर्यंत त्यांचं एकदम चांगल्या प्रकारे प्रेशर देते. आणि आपण ते साईटवरती जाऊन पण त्यांचा सर्वे केलेला आहे, साईटवरती जाऊन आपण ते जे चेक केलेलं आहे की पाणी किती मारते, त्याचा व्हिडिओ पण आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आपण शेतकऱ्याचा मुलाखत घेतलेली आहे, त्याच्यामध्ये पण त्यांनी दा सांगितलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, जे साडेसात एच पीची जी मोटार आहे ते दोनशे पाईपापर्यंत पाणी मारते, त्याचं प्रेशर पण चांगलं आहे, उत्तम आहे. आणि जी पाच एच पीची मोटार आहे त्याचं जे प्रमाण आहे त्याचं पण प्रमाण चांगलं आहे, असं काही जास्त पण नाही, नाही लय कमी पण नाही, सर्वसाधारण आहे. आणि शेतकरी बांधवांनो, जसं उन्हाचं प्रेशर आहे तसं त्या पाण्याचं प्रेशर असतं. साडेसात एच पी आणि पाच एच पीची जी मोटार आहे ती चांगल्या प्रकारे दोनशे पाईपापर्यंत पाणी मारते. आणि राहिला प्रश्न म्हणजे जे आपला मेन मुद्दा आहे तो तीन एच पीचा, म्हणजेच जे तीन एच पीची तीन पॉईंट पाच एच पीची जी मोटार आहे ते दोनशे पाईपापर्यंत पाणी किती मारते. तर शेतकरी बांधवांनो, जसं उन्हाचं प्र प्र प्रमाण जास्त बी असलं तरी पण ते कारण ती तीन एच पीची मोटारचं जे प्रेशर आहे, जे पाण्याचं जे जे ताकद आहे मोटरची ती कमी असते, त्यामुळे दोनशे पाईप पण खूप आहे. त्यामुळे दोनशे पाईपावरती ही मोटार पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी आहे, जेणेकरून जे सर्वसाधारण शेतकरी आहेत म्हणजे जे दोन एकरच्या आत शेतकरी आहेत त्यांच्यासाठी ही हा प्लॅन आहे. आणि ह्या शेतकऱ्यांना अडीचशे दोनशे पाईपाच्या वरती जर पाणी न्यायचं झालं तर जे प्रमाण आहे ते खूप कमी आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो तुम्हाला जे दोनशे पाईपापर्यंत पाणी नेण्यासाठी थोडीशी अडचण भासू भासू शकते, त्याचं प्रमाण प्रेशरचं कमी असणार आहे, कारण जे साडेसात एच पीची जी मोटार आहे त्याचं पाण्याचं प्रेशर खूप आहे, पाच एच पीची जी मोटार आहे त्याचं प्रमाण प्रमाण सामान्य आहे, म्हणजेच जे स समाधानकारक आहे. पण जे तीन एच पीची जी मोटार आहे त्याचं दोनशे पाईपावरती जे प्रमाण आहे थोडंसं कमी आहे. आणि तुम्हाला जर याच्या संदर्भात जर काही डाऊट असेल तर आपण येत्या रविवारी म्हणजेच येणाऱ्या सुट्टीला आपण शेतकऱ्याची अजून एक व्हिडिओ बनवूया साईटवरती जाऊन की जे साडेसात एच पीची मोटार आहे आणि जे तीन एच पीची जी मोटार आहे यामधला पाण्याचा प्रेशरचा फरक आपण ते व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. आपण कालच्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्याच्या इंटरव्ह्यूमध्ये पूर्ण माहिती दाखवली की साईटवरती जाऊन इन्स्टॉलेशन कसं असतं, त्याचं पाणी प्रेशर किती असतं, सोलर ऊर्जेचं जे प्रेशर कमी झाल्यास काय करायचं ते पण आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी बांधवांनो तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत, तो म्हणजे जर सोलार जो आहे दोनशे पाईपावरती पाणी किती मारतं त्याचा आपण लाईव्ह डेमो तुम्हाला दाखवणार आहोत. आपण ही खूप फक्त माहिती सांगितली, याचा लाईव्ह डेमो आपण शेता शेतात जाऊन त्याचं प्रेशर किती ते आपण बघणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो येत्या रविवारी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून रविवारचा जो व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. आपण कालच्या रविवारी एक व्हिडिओ बनवला, त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला की सोलार इन्स्टॉलेशन कसं असतं, मोटार पाणी किती मारते आणि तो कंपनी कुठली, वेंडर कुठला आहे, सोलार इन्स्टॉलेशन कसं असायचं, संपूर्ण ब्लॉग म्हणजेच एक व्हिडिओ शेतकऱ्याची मुलाखत आपण तो घेतलेले आहेत. शेतकऱ्याच्या तोंडून जे प्रश्न आहेत आपण प्रश्न विचारले, त्यांच्याकडून उत्तरं घेतलेले आहेत आणि सगळं काही त्यांच्या तोंडून आपण ऐकण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत की दोनशे पाईपावरती साडेसात एच पीची मोटार पाणी किती मारते, तीन एच पीची मोटार किती पाणी मारते, तर संपूर्ण आढावा आपण सविस्तर माहिती रविवारी घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी बांधवांना आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, तुम्हाला कुठल्या विषयावरती व्हिडिओ पाहिजे ते पण कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. शेतकरी आणि शेतकरी संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण देण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी बांधवांनो हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.